इयत्ता चौथी, विषय परिसर अभ्यास भाग 1, पाठ 21, समूहजीवनासाठी व्यवस्थापन स्वाध्याय. अ. एका वाक्यात उत्तरे लिहा. 1. व्यवस्थापनाची पहिली पायरी कोणती आहे? उत्तर, आपण काम कसे करणार व कधी करणार याचा आराखडा तयार करणे ही व्यवस्थापनाची पहिली पायरी आहे. 2. नियम का तयार केले जातात? उत्तर, समाजात गोंधळ माजू नये आणि आपले समूहजीवन सुरळीत चालावे यासाठी. आ. रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. 1. कोणतेही काम करण्यासाठी किमान टिंबटिंब आवश्यकता असते. व्यवस्थापनाची. कोणतेही काम करण्यासाठी किमान व्यवस्थापनाची आवश्यकता असते. 2. काम करणाऱ्यामध्ये टिंबटिंब राहावा याची खबरदारी घ्यावी लागते. ताळमेळ. काम करणाऱ्यामध्ये ताळमेळ राहावा याची खबरदारी घ्यावी लागते. 3. स्थानिक शासनसंस्थावर लोक त्यांचे टिंबटिंब निवडून देतात. प्रतिनिधी. स्थानिक शासनसंस्थावर लोक त्यांचे प्रतिनिधी निवडून देतात. ई. घरी पाहुण्यांना जेवायला बोलावले आहे. त्याचे व्यवस्थापन तुम्ही कसे कराल? उदाहरणार्थ, जेवायला कोणते पदार्थ बनवायचे? उत्तर, पाहुण्यांना घरी जेवायला बोलावले आहे या कार्यक्रमाच्या व्यवस्थापनात मी पुढील बाबी विचारात घेईन. 1. किती पाहुणे येणार आहेत? 2. जेवायला कोणते पदार्थ बनवायचे? 3. पदार्थांप्रमाणे कोणते वाहन सामान आणायचे? 4. त्यापैकी घरात किती सामान आहे? 5. पाहुण्यांचे स्वागत कसे करायचे? 6. पाहुण्यांची आणण्याची व पोचण्याची सोय करायची का? इत्यादी.